K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
ऐतिहासिक त्र्यंबोली देवीच्या पायथ्याला टेंबलाईवाडी विक्रमनगर येथे हजारो कुटुंबे वास्तव्यास आहेत. नागरिकीकरणाच्या वेगाने शहरीकरण झपाट्याने झाले, काही पायाभूत सुविधा झाल्या, पण मोकळा श्वास घेण्यासाठी, मुलांना खेळण्यासाठी मैदान नव्हते. पण आता गाव करील ते राव काय करील या उक्तीप्रमाणे गावाने एकदा मनात घेतले की काय बदल होऊ शकतो याचा ग्राउंड रिपोर्ट म्हणजे लोकसहभागातून टेंबलाईवाडी विक्रमनगर परिसरात क्रीडांगण साकारत आहे. राजकीय व प्रशासकीय नाकर्तेपणाला नजुमानता इथले हजारो युवक एकत्र येऊन सुसज्ज क्रीडांगण निर्माण करण्यासाठी सरसावले आहेत आणि अवघ्या दहा दिवसात ही लोक चळवळ यशस्वी झाली आहे.
गेले चार आठवडे एकच मिशन टेंबलाई क्रीडांगण हा विषय घेऊन या भागातील तरुण, वयोवृद्ध सगळे म प्रतिनिधी इथं आंदोलन करून या सपाटीकरण स्वखर्चातून केलेलं आहे. सदर जागेवर टिंबर मार्केट आरक्षण गेले चाळीस तीस वर्ष या जागेवर टिंबर मार्केट आरक्षण आहे. त्यामुळं ह्या क्षेत्राचा विकास कुठल्याही प्रकारे होत नाही आणि गेले तीस वर्ष इथं टिंबर मार्केट विकसित झाले नसल्यानं ते ते त्यावरील आरक्षण कायद्यानेच व्याप्त होते, म्हणजे समाप्त होते. तरी पण महानगरपालिकेने वेळोवेळी मॉडिफिकेशन करून काही जागा उर्दू शाळेला दिली, काही जागा जागा I T पार्कला दिली आणि काही जागा I R बीच्या हॉटेलसाठी दिली. I R बीच्या हॉटेलसाठी देत असताना या संपूर्ण टम टिंबर मार्केट क्षेत्रात काही आरक्षण पडण्यापूर्वीपासून काही रहिवास आहे, जवळजवळ शंभर घरे इथं आहेत. त्यावेळेला आपण ते आरक्षण रद्द करण्या टिम टिम ह्याला I R बीला दे हॉटेलसाठी देत देत असताना ते आम्ही त्यावेळेला एक क हे घातला होता की बाबा तुम्ही उपसूचना दिली होती की तुम्ही इथला विद्यमान रह रहिवास कायम ठेवून हां जे काही तुम्हाला आरक हे आरक्षण ह्याच्यावरचं उठवून तुम्हाला I R B द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. पण त्यावेळेला त्या प्रशासनानं चूक करून नोटिफिकेशनसुद्धा झालं होतं की ह्या इथे शंभर घरावरचं आरक्षण रद्द व्हावं आणि टिंबर मार्केट आरक्षण कायमचं रद्द व्हावं म्हणून. पण प्रशासकाच्या खोडीमुळं प्रशासनाच्या खोडीमुळं फक्त टिंबर मार्केट हे टिंबर मार्केट आरक्षणमधून तीस हजार चौरस मीटर I R बीला हॉटेलसाठी द्यायची जागा तेवढीच वगळली आणि परत पूर्ण सब क्षेत्रावर पूर्ण क्षेत्रावर टिंबर मार्केटचं आरक्षण ठेवलं आणि वेळोवेळी मॉडिफिकेशन करून वीस गुंठे जागा उर्दू शाळेसाठी दिली. जवळजवळ अकरा अकरा हजार चौरस मीटर जागा ही I T पार्कासाठी दिली आणि येथील रहिवाशांच्या घरावरचं आरक्षण न उठवता त्यांना कुठल्याही प्रकारचा विकास करता येत नाही, काय येत नाही. पण आता हे सगळं कायदेशीर बाबी जरी झाल्या असल्या तरी आमच्या तरुणांनी जो एक ध्यास घेतला की इथं कुठल्याही परिस्थितीत क्रीडांगण हे झालंच पाहिजे, तर त्या मताशी मी सुद्धा सहमत आहे. आणि हा लढा दीर्घ दीर्घ कालावधीचा आहे. आज आम्ही आमच्या स्वखर्चानं म्हणजे तरुण मंडळाच्या आणि कार्यकर्त्यांच्या स्वखर्चातून हा हे सपाटीकरण करून घेतलेला आहे. आणि बाकीचा जो काही लढा राहिलेला आहे हे आरक्षण व्याप्त उठवण्याबाबतचा, तो परवा पालकमंत्री महोदयांच्याकडे निवेदन दे दिल्यानंतर पालकमंत्री मंत्री महोदयांनी आयुक्तांना सांगितलं की बाबा इथलं हे करा आणि त्या टी पीच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पण हे आता जर मॉडिफिकेशन तर करायला अवधी लागणार आहे, त्यासाठी आम्ही संपूर्ण टेंबलाईवाडी विक्रमनगरचे रहिवासी एक दिलानं ते आरक्षण कसं रद्द होईल आणि इथं कसं क्रीडांगण होईल यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करून पाठपुरावा करणार आहे.
क्रीडांगणाच्या क्रीडांगणासाठी ही जी जन आंदोलन सुरू आहे, या जन आंदोलनासाठी हे आरक्षण उठवणं हे सोपंही नाही आणि अवघडही नाही. यासाठी आपल्याला जन आंदोलन करण्यात येणार आहे. प्रचंड प्रचंड प्रमाणात महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यावर मोर्चे काढण्यात येणार आहेत. त्याच प्रसंगी जर काय ह्या शासनाचं जाग जर आली नाही तर अमरण उपोषणाची सुद्धा तयारी आम्ही सर्व तरुणांनी ठेवलेली आहे. यानंतर बऱ्याच या ग्राउंड उभारणीसाठी सर्व समाज विक्रमनगर टेंबलाईवाडीमध्ये सर्व समाज एकवटला आहे. या ग्राउंडच्या खर्चासाठी आपल्या ख्रिश्चन समाज, मुस्लिम समाज यांनी वैयक्तिकरित्या त्यांनी फंड्स गोळा करून आपल्याला मदत केलेली आहे आणि जेणेकरून भविष्य काळामध्ये हे आरक्षण उठल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे आणि आम्हाला खात्री आहे की आरक्षण उठून आमच्या या टेंबलाईवाडी विक्रमनगर सर्व तरुणांचे स्वप्न पूर्ण होणार.
आपल्या कोल्हापुरातील टेंबलाईवाडी विक्रमनगर परिसरामध्ये जे पंचवीस तीस हजार लोकसंख्येचं जे पूर्ण हा परिसर आहे, इथे कोणत्याही प्रकारची मैदानाची व्यवस्था नसल्यामुळं आणि मुलांचं व्यसनाधीन तिकडं कल वाढत असल्यामुळं आपण युवकांनी ज्येष्ठ नागरिकांना समन्वय साधत आपण त्यांच्याबरोबर काम करत एकत्र येत मैदानासाठी प्रयत्न चालू केले. त्यातून या एक महिन्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के काम मैदानाचं पूर्ण झालेलं आहे. यामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचं, प्रत्येक नागरिकाचं हे योगदान तितकंच आहे. शंभर रुपये देणारा, पाच हजार रुपये देणारा, डिझेलसाठी खर्च देणारा आणि इतर सुद्धा गोष्टीसाठी खर्च करणारा प्रत्येक घटक, तसेच मैदानासाठी एक मिनिट वेळ देणारा हा घटक आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याने त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे मैदान लवकरच खेळाडूंच्यासाठी उपलब्ध होणार आहे. जे मुलं व्यसनाधीनतेकडे वळायला चा वळत होती, ज्यांच्यासाठी आम्ही मैदान तयार करण्यासाठी प्रयत्न करत होतो. आज मैदानाकडे आपण बघितलं तर संध्याकाळी किंवा सकाळच्या सत्रामध्ये जी मुलं जितकी खेळतात हे बघितल्यानंतर आम्हाला एक गोष्टीचा अभिमान वाटतो की आम्ही जो निर्णय घेतलेला आहे सर सर्वांच्या मते विक्रमनगर टेंबलाईवाडीच्या कार्यकर्त्यांच्या असू देल किंवा नागरिकांच्या वतीनं जो निर्णय घेतलेला आहे हा खरोखर योग्य आहे. आणि इथनं पुढच्या पिढीला, मागच्या पिढीनं आमच्यासाठी व्यवस्था करून ठेवली होती, पण इथनं पुढच्या पिढ्या या मैदानामुळं निर्व्यसनी राहतील एवढी खात्री आम्हाला ही आत्ता बघितल्यानंतर. त्यामुळे सर्व भागातील नागरिकांचे आणि आम्हाला सहकार्य करणाऱ्या प्रत्येक घटकाचे आम्ही टेंबलाईवाडी विक्रमनगर विकास मंचच्या वतीने, टेंबलाईवाडी टेंबलाई क्रीडांगणाच्या वतीने हार्दिक आभार मानत आहे.
टेंबलाई क्रीडांगण, टेंबलाई विक्रमनगर क्रीडांगण इथं ग्राउंडचं काम चालू आहे आणि क्षीरसागर दादा आहेत आमचे, यांचा यात बहुल्य मोलाचा मोठा सिंहाचा वाटा आहे. यांनी मशीन आपल्याला डोजर मशीन यांनी डिझेल फक्त डिझेलवारी दिलेलं आहे. त्या तास मशीनला भाडं तासाला त्याला पाच हजार भाडं आहे. खरं आज त्यांचं मशीन जवळजवळ मला वाटतं इथं समोरचं मशीन आहे काय काय इथं जवळजवळ तेरा दिवस यांनी मशीन दिलेलं आहे फक्त डिझेलवारी. दिवसाला त्याला बावीस हजार रुपयेचं डिझेल लागते खरं. आणि जातीनिशेने म्हणजे हे माझं घरचं काम आहे असं करून या दादानी म्हणजे एवढं मोठं आमच्या क्रीडांगणाला सिंहाचं योगदान दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं टेंबलाई क्रीडांगणातर्फे यांचा आभार.
टेंबलाईवाडीतलाच नागरिक आहे. भविष्यात तिथं व्यसनाधीनता पण वाढत चालली होती, त्यांच्यासाठी आणि खेळाची पहिल्यापासून मला आवड होती, त्यामुळे क्रीडांगण हे व्हावं अशी माझी पहिल्यापासूनची इच्छा होती. आणि हा विषय निघाल्यानंतर आम्ही जोर धरून हे काम केलं आहे आणि त्यामध्ये मला माझ्याबरोबर श्री युवराज सावंत यांचा बहुमोलाचा वाटा आहे.
भागातील सर्व विद्यार्थी आणि तरुणांना खेळण्यासाठी गेली चाळीस वर्ष क्रीडांगण उपलब्ध नव्हतं. आत्ता जो हा परिसर आहे हा पूर्वी शेतवड होता आणि येथली पिकं निघाली की याच परिसरात आम्ही खेळायचो लहानपणी. त्यानंतर याच्यावर आरक्षण पडलं आणि ही जमीन बिनउपयोगाची महापालिकेने तशीच पाडली होती. एकोणीसशे पंच्याण्णवपासून आम्ही या जमिनीवर ग्राउंड व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो आणि यावेळी भागातल्या सर्व तरुणांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि हे क्रीडांगणच करायचं हा ध्यास घेतला आणि प्रत्येकाचा खारीचा वाटा आणि काही जणांचा सिंहाचा वाटा यातून ही नवनिर्मिती घडलेली आहे आणि आम्ही क्रीडांगण मिळवल्याशिवाय राहणार नाही.
गाव करील ते राव काय करील या उक्तीप्रमाणे लोकांनी जर मनात घेतलं तर काय परिवर्तन होऊ शकतं हे आज आपण या ठिकाणी टेंबलाईवाडी विक्रमनगरच्या क्रीडांगणावरती पाहत आहोत. गेल्या महिन्यापूर्वी इथल्या तरुणांच्या आणि ज्येष्ठ नागरिकांच्या मनामध्ये एक संदेश आला की विद्यार्थ्यांच्यातील क्रीडा कौशल्याचा विकास होण्यासाठी क्रीडांगणाची आवश्यकता आहे आणि इथं महानगरपालिकेचं आरक्षित क्षेत्र असणाऱ्या या जागेवरती आज लोकवर्गणीतून एक सुंदर असं क्रीडांगण या ठिकाणी देखणं क्रीडांगण या ठिकाणी निर्माण होत आहे. तर या ठिकाणी क्रीडांगणाची गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती. विद्यार्थ्यांना खेळासाठी क्रीडांगण नव्हतं आणि असंख्य तरुणांच्या तरुणाईच्या विचारातून या ठिकाणी क्रीडांगण साकारत आहे. यासाठी जे जे विक्रमनगर टेंबलाईवाडी परिसरामध्ये परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व तरुण यामध्ये एकवटून असंख्य लोकांनी यामध्ये देणगी स्वरूपात निधी गोळा करून या ठिकाणी क्रीडांगण साकारत आहे. भविष्यामध्ये या क्रीडांगणावरती अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या ठिकाणी तयार होतील अशी या ठिकाणी भावना व्यक्त करूया. आणि क्रीडांगण भविष्यामध्ये या क्रीडांगणासाठी सर्वपक्षीय मदत, सर्वपक्षीय उठाव, राजकारण विसरून केवळ आणि केवळ समाजकारण विचारामध्ये घेऊन या ठिकाणी क्रीडांगण साकारत आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.